अकोल्यात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बन्सल क्लासेसतर्फे भव्य Career Guidance Seminar आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात IPS Archit Chandak आणि बन्सल क्लासेसचे मॅनेजिंग डायरेक्टर SamirBansal यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत शिक्षण आणि मेहनतीचं महत्त्व अधोरेखित केलं. विद्यार्थ्यांच्या करिअरला योग्य दिशा देण्याच्या उद्देशाने अकोल्यात BansalClasses Akola सेंटरतर्फे करिअर गायडन्स सेमिनारचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून अकोल्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक IPS Archit Chandak आणि बन्सल क्लासेस कोटाचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री SamirBansal उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला BansalClasses Akola सेंटरचे डायरेक्टर जतीन राठी यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करत सांगितले की आजचा दिवस विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील परिवर्तनाचा क्षण आहे. JEE की नीट, कोणता मार्ग योग्य आणि तयारी कशी करायची या प्रश्नांची उत्तरे या सेमिनारमध्ये मिळणार आहेत, असं ते म्हणाले. यावेळी IPS Archit Chandak यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपल्या प्रवासाचा उल्लेख केला आणि सांगितले की अपयशाला घाबरू नका, कारण अपयश हेच यशाचं पहिलं पाऊल असतं. त्यांनी वेळेचं नियोजन, सातत्यपूर्ण अभ्यास आणि योग्य मित्रांची साथ या घटकांना यशाचं रहस्य म्हटलं. यानंतर SamirBansal यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत सांगितलं की बन्सल क्लासेसचं उद्दिष्ट फक्त टॉपर तयार करणं नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची जिद्द निर्माण करणं आहे. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उत्साहाने सहभाग घेतला.
अर्चित जी ने बड़ा ही अच्छा लग रहा है मुझे इनके आगे जी लगाना. सच में ये एक बहुत प्राउड फीलिंग दे रहा है. एक टीचर के लिए इससे ज़्यादा प्राउड फीलिंग क्या हो सकती है कि उसके स्टूडेंट ने वो मुकाम हासिल किया है कि उस टीचर को मजबूर कर दिया है कि उसके नाम के आगे जी लगे. I am so happy today, जब स्टूडेंट्स इस तरह के मुकाम पे पहुंचते हैं, एक नहीं अनेक स्टूडेंट.
असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जय हिंद.